चला, आज व्हिडिओची सुरुवात आणि सकाळची सुरुवात मस्त हेल्दी अशा ड्रिंकपासनं करते. तशी मी दररोजच सकाळी जे आहे गरम पाणी आणि त्यामध्ये निंबू आणि शहद घेत असते, पण कधीतरी जे आहे तुमच्यासोबत शेअर करते. चला, ड्रिंक वगैरे घेऊन झालं. त्यानंतर आज आरोहीला सुट्टी आहे आणि पिहूला ना म्हणजे टीचरनी सांगितलेलं आहे भेंडी आणि आलू आणायचं असेल तर फक्त सॅटरडेलाच आणायचं. त्यामुळे तो आठवणीने सांगतो, मम्मा सॅटरडे आहे बरं का, आज भेंडी दिली तरी चालेल, असं असतं त्याचं. म्हणजे टीचर म्हणतील तेच त्याला खरं वाटतं. बरं चला, मस्त इथे मसाला भेंडी माझी सकाळी सकाळी बनवून झालेली आहे. आणि दोघांपैकी एकाला जर सुट्टी असली ना तर भरपूर जे आहे रिलॅक्स असतं माझं सकाळचं रुटीन, जास्त घाई गडबड होत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोहीला सुट्टी असल्यामुळे तिची वेणी वगैरे ती भरपूर कामं वाचतात. चला, टिफिन वगैरे पॅक झाला. त्यानंतर माझ्या पिहूनं जेवणही संपवलं, दूधही संपवलं आणि शाळेतही गेला, तेही हसत हसत. आरोहीला सुट्टी असली आणि त्याची स्कूल असली की आमची भरपूर जी आहे रडारड चाललेली असते. बरं नव्हतं तेव्हापासनं फिरायला जाणंही बंद आहे आणि एक्सरसाइजही बंद आहे, त्यामुळे असे हातपाय अकडले होते ना, सो काही नाही, इथे फक्त स्ट्रेचिंग करून जे आहे हातपाय मोकळे करायचं काम जे आहे माझं चाललेलं होतं. कारण आज बऱ्याच गोष्टींची प्लॅनिंग आहे, बघते ते काय काय सक्सेस होते आणि काय काय तुमच्यासोबत शेअर करू शकते. पण एक वस्तू जी आहे आज मला बनवायचीच बनवायची आहे, ते मी असं ठाम मनाशी ठरवलेलं आहे. आणि त्यानुसार जर जास्तीचे कामं आज आले नाहीत तर माझं प्लॅनिंग चाललं आहे आणि मला ते कंप्लीट करायचंच आहे, कारण दिवाळी तोंडावर आहे आणि ती जर बनवली नाही तर मग <laughs> म्हणजे खूप मोठं एक डेकोरेशनचं काम माझं मागे राहील असं मला वाटतं. बरं चला, आता पटपटपट जे आहे कामाला सुरुवात करते. फ्रीज तसं तर कालच पूर्ण क्लीन करायचा माझा प्लॅन होता, पण पिहू आला आणि तो विस्कटला. मग उरला सुरला जो फ्रीज आहे तो मी आज सकाळी क्लीन केला. तसं कालच्याच व्हिडिओमध्ये हे शेअर केलं आहे तुमच्यासोबत, पण आज म्हटलं आजच्या दिवशीचं ते रुटीन आहे, सो म्हणून थोडं इथे ॲड करते आहे. बघा, मी जेवढं काही कडधान्य आहे ना ते सर्व फ्रीजमध्येच ठेवते आहे आणि तेव्हापासून माझ्या कडधान्याला खरंच कीड अजिबात लागत नाही. आणि म्हणजे मला बऱ्याच कमेंट आल्या, मैत्रिणीचे स्पेशली फोनही आले की बरं नाही आहे तरी कशाला क्लिनिंग आणि हे ते कशाला करते आहे बाई एवढं. सो करायचं कारण हेच बघा, फ्रीज रिकामं होतं, घरातले किराणा भरायचा होता, डब्बे रिकामे होते, म्हणून जे आहे घाई गडबडीतनं मी ही क्लिनिंगची कामं करून घेतलीत. कारण एकदा का किराणा आला ना की मग कामं दुप्पट वाढतात, जास्तीचे डबे रिकामे करा, नंतर घासा वगैरे वगैरे.
हे बघा, आता वाजलेत 11:45. आरोही झोपेतून उठली 10 वाजता. सरक सरक साईडला. हिचा उद्या आहे मॅथचा पेपर आणि हिला आता पुन्हा झोप येत आहे.
हम्म. हम्म.
काय करू मी या पोरीचं? बघा, जेव्हापासनं एक्झाम चालू आहे तेव्हापासनं सतत सतत जे आहेत हिचे मॅचेस चालू आहेत. पेपर सॉल्व करायचा, मॅचला जायचं, लेट यायचं. आणि पिहूला कसं PL पण असायची, हिला जास्त PLसुद्धा नाही आहेत.
हम्म.
दुसऱ्या दिवशी पुन्हा जायचं, पेपर सॉल्व करायचं, मॅच द्यायची, लेट घरी यायचं, थोडासा अभ्यास करायचा, पटकन जेवायचं आणि पटकन झोपायचं.
हम्म. हम्म.
आता सॅटरडे,
हम्म.
हां, आज PL मिळाली. मॅडम मस्त झोपल्यात 10 वाजेपर्यंत.
बापरे, मला तर आता माहीत पडलं.
10 वाजता उठायचं, जेवायचं, थोडासा अभ्यास करायचा. आता 11:45 वाजले, तिला झोप येत आहे. झोपली की 3 तास कमीत कमी ही काय उठत नाही. ठीक आहे, 2 तास.
हम्म.
हां, म्हणजे ही उठेल आता 2 वाजता.
हम्म.
2 वाजता उठली की हिला भूक लागेल. 1 तास हिचं जेवण चालतं.
हम्म. मग 4 वाजता कॉम्पिटिशन आहे बॅडमिंटनची. हम्म.
आता कॉलनीमध्ये पण वर्धापन दिन आहे, सो कॉम्पिटिशन स्टार्ट होत आहेत.
हम्म.
अगं बाई, अभ्यास कर ना. हू हू काय मी काय तुला भागवत कथा सांगत आहे का रामायण भारत सांगत, महाभारत सांगत आहे काही?
मी तुला थोडा वेळ पहिले म्हटलं होतं, काहीतरी सांगत होती मी छान, तर तू हम्म, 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 बस अभ्यासाला असं केलं होतं माझ्यासोबत.
अच्छा, सो हे असं काहीसं आमचं चालू आहे. आता मिड टर्ममध्ये पाहते मार्क्स कसे मिळतात. मिड टर्ममध्ये हिला जर मार्क्स चांगले मिळाले नाही, सो हिच्या मॅचेस, हिची प्रॅक्टिस, हिचे गेम सर्व बंद, सर्व बंद. हां, लक्षात ठेव.
छुकरा के रखो.
इतकी नौटंकी बाज आहे ना, कधी कळेल माहीत नाही अभ्यासाचं महत्त्व. सेवन्थमध्ये आहे ना आरोही तू, सेवन्थ. बघा, गेम महत्त्वाचं आहे हे मलाही कळतं, खेळणं महत्त्वाचं आहे हेल्थसाठी, किंवा ठीक आहे त्यात आणखी तिला करिअर करायचं असेल किंवा पुढे खेळायचं असेल तर तेही मला मान्य आहे, पण अभ्यासही महत्त्वाचा नाही का? आणि तिचं म्हणजे अभ्यासाकडे दुर्लक्ष आहे सरळ सरळ, तीही कधीच मान्य करत नाही.
हम्म.
पण तुम्ही सांगा, नक्की कमेंट करा, आरोहीचं बरोबर आहे की माझं बरोबर आहे ते. तिला असं वाटतं का मी तिला खेळूच देत नाही, मी तिच्या
हे पहा, ऐक. आम्हाला त्या दिवशी जी मॅम होती ती मॅम म्हणत होती आम्हाला त्यांनी खूप मोठं लेक्चर द्यायचं होत्या.
होत्या होत्या.
एका एका मार्कासाठी, एका एका पर्सेंटेजसाठी मागे धावता तुम्ही, पास तर होताच, पुढे जाता. आणि आता तुम्ही मॅचेस देता, तुमचे पॅरेंट्स तुमचं गेम अफोर्ड करू शकता. मी थोडं जर मी पासही होऊन गेली आणि जर स्पोर्ट्समध्ये पुढे गेली, स्टेट वगैरे खेळली तर
स्पोर्टमध्ये पुढे जाण्यासाठी आणि काय स्टेट वगैरे वगैरे खेळण्यासाठी तितकं डेडिकेशन लागतं. फक्त चालली मी मॅच खेळत आहे आणि झालं. तुला स्पोर्टमध्ये जर जायचं असेल ना समोर, तर रोजचा व्यायाम, रोजची एक्सरसाइज, रोजचं धावणं पळणं इथनं सुरुवात करावी लागते.
तर मग फर्स्ट ऑफ ऑल
डेडिकेशन लागतं स्पोर्टमध्ये जाण्यासाठी, डेडिकेशन लागतं. ते तू काहीच करत नाही. ही फक्त शाळेमध्ये खेळते तेवढीच खेळते आणि त्यावरच जे आहे मॅच.
आणि रोज आमची लास्ट 2 पिरियड्सला प्रॅक्टिस असते.
हां, फक्त शाळेमध्ये 2 पिरियड ही प्रॅक्टिस करते, त्यानंतर मॅचेस.
लास्ट 2 पिरियड सकाळी गेल्याबरोबर ही अर्धा तास.
पण तेवढ्याने काही होणार आहे का? एक्सरसाइज आणि चांगलं जेवण, हेल्दी जेवण लागणार की नाही? ड्रायफ्रुट्स
हेल्दीच झाली मी, अजून काय किती गेंडी होऊ.
त्याला त्याला महत्त्व नाही ग आरोही. आणि तुला हेल्दी म्हणजे तू हेल्दी आहेस मान्य आहे, पण तरीही ना इतक्यात व्हेजिटेबल्स खायला म्हणजे सर्व खाते ती, पण असंच कमी कमी खाते आणि ड्रायफ्रुट्सकडे सरळ दुर्लक्ष करत आहे. आता हिला जर का खरंच स्पोर्टमध्ये जायचं असेल तर त्यानुसार हिचा डाएट नसायला पाहिजे का? आणि एक्सरसाइज, धावणं पडणं
<laughs>
त्यातलंही काहीच करत नाही. हां, सो तुम्ही सांगा आता खरंच माझं चुकतंय का कुठे?
हो.
चला आता मी तुम्हाला ना काही पार्सल आलेत ते दाखवते. आता मला तुमच्यासोबत हे 2 पार्सल जे आहे शेअर करायचे आहेत. आता ना इतक्यात काय झालं, माझा इंटरेस्ट जो आहे जरा डायव्हर्ट झालेला आहे. म्हणजे आधी मी काहीही मागवायची किंवा काहीही घेऊन जरी यायची ना, तर एकतर माझ्या घराशीच रिलेटेड असायचं. होम डेकोर आयटमच सहसा जे आहेत मी ऑनलाईन ऑर्डर करायची किंवा कधीतरी मग स्वतःसाठी ड्रेस वगैरे असं काही. पण इतक्यात ना मला ज्वेलरी मेकिंगमध्ये फार इंटरेस्ट यायला लागलेला आहे. आणि जसं तुम्ही बघितलंच, बँगल्स पण मी तयार केल्या, त्यानंतर ब्रेसलेट केलं, नवरात्रीसाठी पण मी छान ती एक कडं पण केलं आणि इतकं छान बनून तयार झालं ना, माझे तर सर्व फ्रेंड्सला आवडलं आणि तुम्हालाही आवडलं, तसं तुम्ही मला कमेंट्समधून सांगितलंही. सो तसं असंच इंस्टाग्राम बघत असताना, पिंटरेस्ट बघत असताना मला ना त्यावर कानातले वगैरेही खूप मस्त मस्त दिसलेत. आणि आता बांगड्या क्रिएट करायच्या होत्या, सो बांगड्या घरातच होत्या आणि बाकीचं साहित्य मी मार्केटमधनं घेऊन आले होते, ते इझिली बनले. आता मला इंटरेस्ट येतोय की मस्त मंगळसूत्र बनवूयात, त्यानंतर कानातले वगैरे बनवूयात. सो कानातल्यांसाठीचं जे सामान आहे ते मला मार्केटमध्ये जिथे मी जाते ना नेहमी तिथेही मिळालं नाही, पण मिशोवर अवेलेबल होतं. सो मी पटकन जे आहे ऑर्डर केलं आणि आज तेच आलेलं आहे. आमच्या बिल्डिंगमध्ये ना फर्निचर बनवणं चालू आहे आणि आरोही पण फार मध्ये मध्ये करते आहे, म्हणून जरा व्हॉइस ओव्हरच करते. सो कानातले बनवण्यासाठी जे जे वस्तू लागतात त्या सर्व मिळालेल्या आहेत आणि जस्ट 127ला हे इतके 11 पॅकेट मिळालेले आहेत. खूप वेगवेगळ्या वस्तू आहेत, कशा काय कुठे यूज करायच्या ते नंतर मी तुमच्यासोबत शेअर करतेच. आणि सोबतच बघा 147 रुपयाला हे 10 मीटर जी डायमंडची चेन असते ना ती पण मिळालेली आहे. खूप सुंदर, म्हणजे अपेक्षा नव्हती केली, कारण मार्केटमध्ये मी बघितलं ना तेव्हा यापेक्षा जरा जाड चेन होती, पण ती होती 50 रुपये मीटर. सो ही चेन जास्ती कमीत कमी 30 रुपये मीटर तरी मिळालीच असती, पण मिशोवर मला त्याहीपेक्षा कमी रेंजमध्ये ही इतकी सर्व लेस मिळालेली आहे. आणि याचा उपयोग ना मी म्हणजे मला पूजेसाठीचं थाली असते ना ती डेकोरेट करायचं आहे, सो त्यासाठी करणार आहे. सो लवकरच काय काय कसं कसं करते हे तुमच्यासोबत शेअर करतेच. मी भरपूर एक्सायटेड आहे आणि होप सो तुम्हीसुद्धा म्हणजे एक्सायटेड असाल. या दोन्ही याच्या लिंक वगैरे मी तसे डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि चला, हे जे तुम्हाला दिसतंय ना हा टेडी आणि हे जे दोन आहेत या काय म्हणतात त्याला, ब्रश होल्डर म्हणा किंवा होल्डर्स आहेत हे. सो याला ना पिहू लमकला होता काल आणि त्याने ते म्हणजे काढायचं नव्हतं त्याला, पण असंच खेळता खेळता म्हणजे त्याच्या हाताने ते निघालं. आणि मग मी काय केलं, सुरुवातीला तर काय करू काय करू कळत नव्हतं. शेवटी माझ्याकडे जो ग्लू आहे त्याने ते चिपकवून दिलं काल रात्रीलाच. आणि आता तेच जे आहे मी आधी चेक केलं आणि त्यानंतर ते होल्डर त्याला फिट करून त्यामध्ये वस्तू वगैरे ठेवल्यात. मला तर वाटलं झालं बाबा गेलं वेस्ट, पण नाही, ग्लू कामात आला आणि अगदी परफेक्टली जे आहे ते चिपकलेलं आहे. बरं चला, हा सेट यासाठी दाखवते आहे. हाही मिशोवरनंच बोलवलेला आहे 4 वर्षापूर्वी, पण आज पहिल्यांदा जो आहे तो प्रीती यूज करणार आहे. जसं मी सांगितलं, कालही फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होती, सो तिला अहिल्या माता जे आहे बनवून दिलं होतं. आणि आज जे आहे तिचा काहीतरी डान्स वगैरे आहे, सो त्यासाठी तिला दागिने हवे होते. सो तिला मी दाखवलं आणि तिच्या गेटअपसोबत मस्त परफेक्टली मॅचही होत होता, पण तिच्या म्हणजे डोक्यातून गेलाच नाही गळ्यापर्यंत. सो काल तिला जो मी दिला होता ना टुशी टाईप सेट, सो तोच तिने पुन्हा वेअर केला. आणि चला आता पटपट जे आहे त्यांचा मेकअपही करायचा आहे आणि सोबतच हेअरस्टाईलसुद्धा करायची आहे. आणि इथे बघा, हे जे फाउंडेशन मी तुम्हाला दाखवलं हे भरवा असं काहीतरी त्याचं नाव आहे आणि तिने ना हे इंस्टाग्रामवरनं बोलवलेलं आहे. विशेष म्हणजे ते ना गाईच्या तुपापासनं बनवलेलं आहे असं ते क्लेम करतात आणि यूज करतानाही खरंच इतकं मस्त ब्लेंड होतं ते आणि खूप स्मूथ खूप जास्त आहे आणि मीडियम कव्हरेज पण देतो खूप छानपैकी. सो मलाही छान वाटलं. मी पण विचार करते आहे आता माझं फाउंडेशन जर संपलं ना तर मी म्हणजे बोलवेल ते. चला काहीतरी आज वेगळी हेअरस्टाईल पाहिजे होती मॅडमला, म्हणजे हिला नव्हती पाहिजे, तिच्या मम्माला पाहिजे होती. हिचं तर चालू होतं गणगण नको, असं नको, तसं नको, तसं नको. तिला म्हटलं बस गं बाई शांत, मम्माला आणि तुला सोबत डान्स आहे तर सारखी सारखी हेअरस्टाईल छान वाटेल.
सो तेव्हा कुठे ती शांत झाली. असंच असतं बघा, म्हणजे माझ्या मैत्रिणीचा माझ्यावर पूर्ण विश्वास, मेकअपच्या बाबतीतही, दागिन्यांच्या बाबतीतही आणि हेअरस्टाईल बाबतीतही. ती बोलली जसं तुला करायचंच नाही तसं कर. पण तिच्या मुलीची मात्र सतत कुरबुर कुरबुर जी आहे चाललेली होती. पण कसं तरी बघा दोघीही मायलेकीची मस्त सेम हेअरस्टाईल केली, सेम मेकअप केला आणि दोघींनाही सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेकअपही फार आवडला आणि हेअरस्टाईलही फार आवडली. आणि मला पण म्हणजे आणखी काय पाहिजे, म्हणजे आपण मेहनत केली, कोणीतरी ॲप्रिशिएट केलं की झालं. बघा अशी काहीशी दिसते आहे प्रीतीची हेअरस्टाईल आणि हलकाच पण असा काहीसा केला आहे तिचा मेकअप. मस्त ग्लोई जमला की नाही. चला दोघीही मायलेकी कशा दिसत आहेत ते मला कमेंट करून नक्की सांगा.
राजेश.
आवडला तुला मेकअप, हेअरस्टाईल?
हो. हो.
नाही, आधी तर नाही आवडत होती तुला. अशी नका करू, तशी नका करू. आता आवडली का? छान दिसते ना बघ.
छान.
चला या, तुम्हाला वेळ होईल. बरं चला, सकाळपासनं ज्या कामाची प्लॅनिंग केलेली होती खरी, वेळ तर त्याला मिळत नव्हता, पण फायनली आता काढला आहे मी. आणि आता मी ह्या सीड्या घेऊन बसली आणि तुमच्या लक्षात आलंच असेल, अगदीच वेस्ट गोष्टींपासनं आज मस्त काहीतरी DIY पाहायला मिळेल तुम्हाला आणि मलाही बनवायला खरंच खूप मस्त इंटरेस्ट येणार आहे. फक्त सीडीजने काही होणार नाही, त्यासाठी कापड लागणार आहे आणि बऱ्याच गोष्टी. चला पटपट जे आहे DIY बनवायला सुरुवात करू. सो हा कापड देवासाठी मी आणलेला होता, एक्स्ट्राचा होता, म्हटलं आज यूज करू. सीडीच्यापेक्षा थोडा जास्तीचा कापड इथे मी कट केला, त्यानंतर त्याला अशा प्रकारे कट केलेत, कारण तो कापड ना मला सीडीला अशा प्रकारे अगदी व्यवस्थित चिपकवून घ्यायचा आहे. खरं तर हे DIY मला मागच्या वर्षीसुद्धा बनवायचे होते, पण प्रॉब्लेम यायचा चिपकवण्याचा. माझ्याकडे हॉट ग्लू गन होती, पण आरोहीने तीही बिघडवली होती, म्हणजे तिचा जास्त यूजही मला करता आला नाही. त्यानंतर मग पुन्हा तेच की काय यूज करायचं, फेविबॉन्ड यूज करून बघितला, पण तो यूज करायला जरा कठीण जातो बरं का, आणि सुकतोही फार लवकर. पण हा ग्लू मस्त आहे, सुकत पण नाही लवकर आणि यूजही इझिली करता येतो. बरं चला, सीडीला कापड चिपकवून घेतला, त्यानंतर त्यावर लेस चिपकवून घेतली आणि आता नंबर येतो मिररचा. माझ्या सर्वात आवडीचं काम आहे हे. आजपर्यंत तुमच्या हे लक्षात नक्की आलं असेल, म्हणजे कोणतंही म्हणजे DIY करायचं असेल तर मला मिरर लागतातच, त्याच्याशिवाय माझं DIY complete होतच नाही. बरं चला, बांगड्यांचाही बऱ्यापैकी यावर्षी यूज होतो आहे, हेही तुमच्या लक्षात आलं असेल. बांगडीला लोकर यूज गुंडाळून घेतलं. त्यानंतर त्याला ना ही गोटापट्टीची लेस अशा प्रकारे गुंडाळून घेतली. आणि बघा ना, ही बांगडी अशी मी यूज जरी करते म्हटलं तरी किती सुंदर दिसतंय. पण चला, यूज करण्यासाठी पुन्हा काहीतरी नवीन करता येईल, पण आज खरं तर हिची मला इथे गरज आहे. सो बांगडी चिपकवून घेतली, त्यानंतर पुन्हा काही मिरर चिपकवले, वरच्या साईडला काही मोठेही मिरर लावलेत आणि हे पिहूच्या हेल्पने, कारण मी जर इथे हे सांगायला विसरली का मग मला पिहूने आधीच धमकी दिलेली आहे का मी शाळेतनं आल्यावर व्हिडिओ बघेल आणि तू माझं नाव घेतलं की नाही तेही बघेल, कारण मी एवढी मेहनत केली आणि मला क्रेडिट मिळालंच पाहिजे. सो पिहूने भरपूर हेल्प केली हां. त्यानंतर मिरर वगैरे चिपकवलेत आणि अशा प्रकारे जे आहे माझं सर्व जे आहेत मी बनवून घेतलेत आणि इतके सुंदर दिसत आहेत ना. आता कशासाठी ते सांगायचं राहिलं हो ना, मी बनवते आहे तोरण, त्यासाठी काही लटकन वगैरेही बनवलेत आणि ग्लूच्या मदतीने तेही पटपट पटपट जे आहे चिपकवून घेतलेत. आणि ग्लूसोबतच इथे अश्विनीसुद्धा होती माझ्या मदतीला, दोघींनी मिळून केलं ना, त्यामुळे हे जे काम आहे किचकट ते लवकर झालं. किचकट नाही म्हणतायत, सोपीच होतं, पण जरा वेळ खाऊ होतं. मनी ओवायचे वगैरे वगैरे ते सर्व दोघींनी मिळून केले आणि असे काहीसे हे बनवून तयार झाले. तोरणासाठी तर बेस्टच आहेत, पण साईडला तुम्ही साधं हँगिंग म्हणूनही जे ते हँग केलेत ना तरीही मस्त दिसतात. पण चला, मला तर तोरणच बनवायचं आहे म्हणून मी काय केलं, त्याच कपड्यामधनं ना अशी एक पट्टी घेतली, छान डबलची करून शिवून घेतली आणि त्याला जे आहेत हे बनवलेले सर्व हँगिंग मस्त असे चिपकवून घेतलेत. आणि हा सर्व पसारा बघा तुम्ही. आणि कोणतंही DIY करतो म्हटलं ना तर त्याच्यानंतरची मेहनतही भरपूर असते बरं का. सो हा सर्व पसारा आवरला, त्यानंतर स्वयंपाक केला, जेवण केलं आणि झोपी केली. आत्ता दुसऱ्या दिवशी सकाळी जे आहे तुम्हाला या तोरणाचा जो आहे फायनल लुक मी इथे दाखवते आहे, कारण रात्री बराच वेळ झाला होता आणि अंधारामुळे तो तुम्हाला व्यवस्थित दिसलाही नसता. सो अशा प्रकारे जे आहे माझं सुंदर असं तोरण बनवून तयार झालं. भरपूर मेहनत लागली, अगदी 3 ते 4 तास मी सतत बसून होती, त्यामुळे पटपटपट खूप सारे लाईक करा, तोरण कसं दिसतंय ते मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.